स्वाध्याय, इयत्ता नववी, विषय विज्ञान आणि तंत्रज्ञान, प्रकरण बारावे, ध्वनीचा अभ्यास. प्रश्न पहिला, खालील विधाने पूर्ण करा व त्याचे स्पष्टीकरण द्या. अ. ध्वनीचे प्रसारण टिंबटिंबमधून होत नाही. ध्वनीचे प्रसारण निर्वात पोकळीमधून होत नाही, कारण ध्वनीच्या प्रसारणासाठी माध्यमाची आवश्यकता असते, म्हणून ध्वनी निर्वात पोकळीतून प्रवास करू शकत नाही. आ. पाण्यातील व स्टीलमधील ध्वनीच्या वेगाची तुलना करता टिंबटिंबमध्ये ध्वनीचा वेग जास्त असतो. पाण्यातील व स्टीलमधील ध्वनिवेगाची तुलना करता स्टीलमध्ये ध्वनीचा वेग जास्त असतो, कारण ध्वनीच्या माध्यमातील वेग माध्यमाची प्रत्यास्थता भागिले घनता या गुणोत्तरावर अवलंबून असते. हे गुणोत्तर स्टीलसाठी पाण्याच्या तुलनेत जास्त असल्याने ध्वनीचा स्टीलमधील वेग पाण्यातील वेगापेक्षा जास्त असतो. ई. दैनंदिन जीवनातील टिंबटिंब या उदाहरणांवरून ध्वनीचा वेग प्रकाशाच्या वेगापेक्षा कमी आहे हे सिद्ध होते. आपण आकाशात बघत असताना विमान आधी दिसते व त्याचा आवाज नंतर ऐकू येतो. आणखी एक उदाहरण, आकाशात वीज कडाडते तेव्हा आधी वीज कडाडत असल्याचे दिसते व नंतर आवाज ऐकू येतो. ई. समुद्रात बुडालेले एखादे जहाज, मोठी वस्तू शोधण्यासाठी टिंबटिंब तंत्रज्ञान वापरले जाते. उत्तर, समुद्रात बुडालेले एखादे जहाज, मोठी वस्तू शोधण्यासाठी सोनार तंत्रज्ञान वापरले जाते, कारण या तंत्रात पाण्याखालील वस्तूचे अंतर, दिशा व वेग ठरवण्यासाठी श्रव्यातीत ध्वनितरंगांचा उपयोग करण्यात येतो. प्रश्न दुसरा, शास्त्रीय कारणे स्पष्ट करा.
अ. चित्रपटगृह, सभागृह यांची छते वक्राकार स्वरूपात बनलेली असतात. कारण अनावश्यक निनाद टाळण्यासाठी सभागृह, चित्रपटगृह यांची छते वक्राकार बनवलेली असतात. तसे न केल्यास अनावश्यक निनादामुळे संगीताची तीव्रता वेगळेपणाने ऐकू येणार नाही. आ. रिकाम्या बंदिस्त घरामध्ये निनादाची तीव्रता जास्त असते. कारण रिकाम्या बंदिस्त घरामध्ये ध्वनीचे शोषण फक्त जमीन, छत व भिंतींकडून होते. ध्वनीचे शोषण करणाऱ्या इतर वस्तू सोफा, कपाट, टेबल, खुर्च्या इत्यादी वस्तूंच्या अभावी ध्वनीचे शोषण कमी प्रमाणात होते. परिणामी ध्वनीचे परावर्तन अनेक वेळा होऊन निनादाची तीव्रता वाढते. ई. वर्गात निर्माण झालेला प्रतिध्वनी आपण ऐकू शकत नाही. कारण प्रतिध्वनी वेगळा ऐकू येण्यासाठी ध्वनीच्या स्रोतापासून परावर्तक पृष्ठभागाचे अंतर कमीत कमी सतरा पॉईंट दोन मीटर असावे लागते. वर्गखोलीची उंची सतरा पॉईंट दोन मीटरपेक्षा कमी असते. त्यामुळे वर्गात निर्माण झालेला प्रतिध्वनी आपण ऐकू शकत नाही.